पासून शिवाजी महाराजांचा इतिहास शिकलेलो आहे, बरोबर? चौथीला आपल्याला शिवरायांचा जन्म वगैरे हे सगळं आपण शिकलेलो आहे. मला सांगा बरं, कधी झाला जन्म?
19 फेब्रुवारी 1630.
ओके, 19 फेब्रुवारी 1630 ला. कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी किल्ल्यावर. त्यानंतर आपण बघितलं त्यांनी वेगवेगळे केलेले तह असतील, कोणते किल्ले कसे जिंकले, हे सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. मागच्या भागात आपण हे पण पाहिलं की त्यांनी राज्याभिषेक झालेला शिवाजी महाराजांचा. मग आता राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी काय केलं? अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. आपल्याला माहिती आहे, आपल्या भारत देशासाठी, आपला एक देश आहे, देशासाठी राष्ट्रपती असतात, पंतप्रधान असतात, आपल्याकडे राज्याचे मुख्यमंत्री असतात. म्हणजे कोणीतरी शासन चालवण्यासाठी पाहिजे असतं की नाही? तसंच वेगवेगळे खाते वेगवेगळ्या मंत्र्यांकडे दिलेले असतात, सध्या आपण पाहतो. तसं शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, त्यांचं अष्टप्रधान मंडळ तयार केलेलं होतं. अष्टप्रधान मंडळामध्ये त्यांनी प्रधान, अमात्य, सचिव यांसाठी वेगवेगळे पद ठेवले आणि त्या पदांचं वेगवेगळ्या पदांचं वेगवेगळं काम त्यांना ठरवून दिलं. म्हणजे जे स्वराज्य स्थापन केलेलं होतं ते व्यवस्थित सुरळीत चालण्यासाठी शिवाजी महाराजांनी काय तयार केलं? त्यांच्या मंडळाचं नाव काय होतं? अष्टप्रधान मंडळ. अष्टप्रधान हेच नाव का बरं दिलेलं असेल? त्याच्यामध्ये किती पद आहेत? 8. 8 मंत्री आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या मंडळाला काय नाव दिलं? अष्टप्रधान मंडळ. आता आपण या ठिकाणी आपलं शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ तयार केलेलं आहे. आपल्या चांगलं लक्षात ठेवण्यासाठी, चांगलं लक्षात राहण्यासाठी आपण काय करणार आहे, मी एक एका मुलाला एक एक पद देणार आहे. म्हणजे आपण एकाला प्रधान बनवणार आहे, एकाला अमात्य बनवणार आहे, कोणाला सचिव, मंत्री असे वेगवेगळे पद मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही ते पद शिवाजी महाराजांच्या काळात त्या पदावर कोण होतं आणि त्यांचं काय काम होतं हे सगळ्यांनी सांगायचंय. ठीक आहे? मग आता एक एक जणाला मी समोर बोलवते आणि आपण आपलं एक अष्टप्रधान मंडळ तयार करू. ठीक आहे? तयार का? आता आपण तयार केलेल्या शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची ओळख करून घेऊया. हे आहेत प्रधान, अमात्य, सचिव, मंत्री, सेनापती, सुमंत, न्यायाधीश आणि पंडितराव. हे सर्वजण आता आपल्याला त्यांची स्वतःची ओळख करून देतील.
मी प्रधान. माझे नाव मोरो त्र्यंबक पिंगळे.
काम राज्याचे व्यवस्था पाहणे, प्रदेशाची व्यवस्था पाहणे.
मी अमात्य. माझं नाव रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. माझे काम राज्याचा जमा खर्च.
मी सचिव. माझं नाव अण्णाजी दत्त. माझं काम सरकारी आज्ञापत्र तयार करणे.
मी मंत्री. माझं नाव दत्ताजी त्रिंबक वाकणीक. माझं काम पत्रव्यवहार सांभाळणे. मी सेनापती. माझं नाव हंबीरराव मोहिते. माझं काम सेनाची व्यवस्था ठेवणे, राज्यरक्षण करणे.
मी सुमंत. माझं नाव रामचंद्र डबीर. माझं काम परराज्याशी संबंध
मी न्यायाधीश. माझं नाव निराजी रावजी. माझं काम
मी पंडितराव. माझे नाव मोरेश्वर पंडितराव. काम धार्मिक व्यवहार पाहणे.